विषय काय झाला मित्रांनो, विषय असा झाला की माझा एक मित्र आहे काय सूरज नावाचा, आणि त्याला एक पोरगी आवडते डिपार्टमेंटमधली काय, आणि तो माझ्यापाशी आलाय आणि मला काय म्हणतो माहिती आहे काय, सौर्या एक पोरगी आहे आणि ती मला आवडते आणि तिचं आणि माझं बॉन्डिंग पण जरा चांगला आहे आणि मी जरा पुढच्या गोष्टीचा विचार करू काय. मग मी काय म्हणलो, बाबा थांब म्हणले, काय ह्या गोष्टीत काय पडू नको, काय ही सगळी खोटी मोहमाया असत्या आणि आपण विचार करूया म्हणलं. तर तो ऐकणं झालाय काय, मला मी एक गोष्ट ऐकली की तो लगेच मला अपोज करायला लागलाय, असा विषय झालाय. आणि आमच्यातलं जे पुढचं जे वादविवाद आहेत ते तुम्हाला कवितेतनं मी सांगणार आहे काय. चला तर मग बंद करते रिक्वेस्ट पाठवणं, कोणी देत नाही रे भाव, रिजेक्ट होऊन कशाला करून घेतोस इज्जतीचा वडापाव. तुला काहीच सुचना झाले म्हणून तुझ्यासाठी घेतला पेन हाती, कशाला रडतोयस मित्रा त्या खोट्या मोहमायेसाठी. इव्हेंटमध्ये भेट पडेल Instaवरती ओळख होईल, इव्हेंटमध्ये भेट पडेल Instaवरती ओळख होईल आणि तिच्या पोस्टला लाईक करून चॅटिंग करशील रे सुरू. तुझ्यासारखे चार वेटिंग लिस्टवर आहेत तिच्या, तुझ्यासारखे चार वेटिंग लिस्टवर आहेत तिच्या, तिच्या पाठीमागे नको रे सुरू. गुलाबाचं सुंदर फूल आहे ती, गुलाबाचं फूल आहे ती, तिच्या सौंदर्यावरती भुलू नको, कारण तू मराठी मीडियमचा गवार आशिक, तू मराठी मीडियमचा गवार आशिक, तुला बेस्ट फ्रेंडची दुनिया कधी वळणार नाही. गुलाबासारखे ओठ आहे म्हणून सांगतोस लेका, गुलाबासारखे ओठ आहे म्हणून सांगतोस लेका, जवळ जाशील आणि याच गुलाबाचे काटे कधी काटे तुला कधी छाटून जातील, तुझं तुला कळणार नाही, तुझं तुला कळणार नाही. आता तो म्हणतोय सगळं सगळं काही मान्य आहे तुझं, सगळं सगळं काही मान्य आहे तुझं की असंच असतात रे पोरी, पण माझीवाली जरा वेगळी आहे रे, माझीवाली जरा वेगळी आहे रे, कारण मी बघितलाय भूतकाळ तिचा आणि निरखून बघितल्यात Instaवरच्या हायलाइटेड स्टोरी. एवढं बास आहे की तुला आणखी काही बोलणार तू? मित्रा जी मला आवडली ना तीच माझ्या दिलाची राणी रे, तू जरा शांत घे कारण सगळी करून झालेली आहे पाहणी रे. जी मला पोरगी आवडली ना तीच तुझी होणारी वहिनी रे, तीच तुझी होणारी वहिनी रे. आता आणखी काय असं की तू आणखी काय बोलणार तू? सौर्या फक्त दोन आठवडे थांब रे, सौर्या फक्त दोन आठवडे थांब रे, हीच पोरगी मला फसती रे, हीच पोरगी मला फसती रे, हम्म हीच पोरगी मला फसती रे म्हण. अरे मित्रा पण तुला काय सांगू, तू जेव्हा नसतोस ना तेव्हा ती माझ्याकडे बघून पण हसती रे. <laughs> असा विषय. आता दोन्ही हात ठेवतो तुझ्या चरणी, आता दोन्ही हात ठेवतो तुझ्या चरणी, तुझी जशी घालायची तशी तू घाल रे. पण प्रेमात पडण्या अगोदर एक गोष्ट लक्षात असू दे मित्रा, की तुला माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल, तुला माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल, हेच त्यांचं ब्रीदवाक्य असतं रे. पिल्लू पिल्लू म्हणत रडत बसशील एका कोपऱ्यात, कारण Boyfriend सोबत कोणी लग्न करत नसतं रे, Boyfriend सोबत कोणी लग्न करत नसतं रे. <laughs> असा विषय झालाय काय सांगतोय राव एवढे, पण हा न काय ऐकायला तयार नाही. ओके, असा विषय झालाय. तुमच्यामध्ये कोण जर असला नग असला तर त्याच्यापर्यंत ही कविता पोहोचवा. ओके, आणि जर कविता आव आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काय हरकत नाही. ओके, असल्या नगांना जर बाहेर काढा. Okay, thank you.